आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते ध्वजपूजन होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी सावधानमध्ये उभं राहायचं आहे. एक साथ सावधान.
आपल्याला सर्वांना माहीतच आहे आणि नेहमी शिक्षक आपल्याला सांगत असतील. संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण, आनंदाचा उत्साह आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळतो, आज आणि 26 जानेवारी. पण शेलगावाचं वेगळं कौतुक या ठिकाणी करायला हवे का शेलगावामध्ये एक वेगळा उत्साह स्वातंत्र्य दिनाचा असो.
लगेच AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता निघालोय शाळेमध्ये जायला, माऊली येतोय म्हणून वाट बघतोय आणि प्रभात फेरी तर सुरू झाले, तुम्हाला दाखवतो आमच्या घरापासून. हे बघ तिकडे पोरं ओरडतात रोडवर. आता ती प्रभात फेरी अशी पूर्ण गाव फिरून मग शाळेमध्ये जाईल डायरेक्ट. मग आपण आता शाळेमध्येच जाणार आहोत, नाही तर मग गोप्यानाच्या दुकानाच्या इथे तिथे तुम्हाला दाखवतो. तर तिथून एंट्री करणार असं, कारण की आज उलट्या साईडने प्रभात फेरी चालू केली, काय माहीत नाही काय रिझन आहे त्याचा. काल तर जनजागृती करण्यासाठी पण प्रभात फेरी काढली होती, पण आता जर काय त्यांचं डिसिजन चेंज झाला असेल तर आपल्याला माहीत नाही शाळेवाल्यांचा. पण आता आपण जाऊ तिथे, बघू विचारून काय आहे नवीन. तर चला. जस्ट पोचलोय बघा, आता पूर्ण क्राऊड आहे, म्हणजे जेवढी पोर शाळेतली पोरं ती सर्व आलेली आहेत. की आता सर्वांना लाईनमध्ये बसवले, बघू शकता मुलींची लाईन वेगळी, मुलांची लाईन वेगळी आणि तिन्ही शाळेची पोरं आहेत. मराठी शाळेचे 2 आहेत आणि माध्यमिक उच्च माध्यमिक मिळून 1.
पण लहान मुलं दिसतात ती ठाणे महानगरपालिकेच्या शाळेतले आहेत. शाळा क्रमांक 81 आणि शाळा क्रमांक 26 अशा दोन शाळा एका शाळेमध्ये मर्ज केलेल्या आहेत. तर बघा पुढे काय काय होतं, कंटिन्यू राहा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल याच्या पुढे. ग्रामस्थ मंडळ शिलगाव व इतरही शिक्षक वृंद सर्वजण बघा. आणि असा कार्यक्रम याआधी कधीच झाला नव्हता, एकदम भारी कार्यक्रम झाला आहे. या कार्यक्रमाची शोभा वेगळीच होती, तुम्हाला बघायला भेटेलच.
पदाधिकारी यांचंही या विद्यालयाच्या वतीनं.
स्वतंत्र दिनाचा वंदे.
समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली.
आपल्याला सर्वांना माहीतच आहे आणि नेहमी शिक्षक आपल्याला सांगत असतील. संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण, आनंदाचा उत्साह आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळतो, आज आणि 26 जानेवारी. पण शिलगावाचं वेगळं कौतुक या ठिकाणी करायला हवे का शिलगावामध्ये एक वेगळा उत्साह स्वातंत्र्य दिनाचा असो, 26 जानेवारीचा असो किंवा इतर सण असो किंवा आमच्या शिक्षकांचा.
मगर वतन से खूबसूरत कोई कफन नहीं होता. नोटों से लिपट कर और सोने से लिपट कर मरे हैं कई, मगर तिरंगों से खूबसूरत कोई कफन नहीं होता. जय जवान, जय किसान.
यानंतर शेवटचा संस्कृती.
लाईट गेली ना, वांदे झाले सर्व. जनरेटरचा प्रॉब्लेम झाला, जनरेटर पण आयत्या टायमावर बंद झाला आणि मशीनच बंद पडले. बघू आता कनेक्शन येतो की नाही अजून. लाईट आली तर बरं होईल, बघूया. सर्वजण जनरेटर <laughs> मागं लागले.
ड्राईव्ह करून ठेवायचा लगेच, आधीच उशीर झालाय. हॅलो.
मुक्तेचा यज्ञ झाला भारती, माऊतीच्या मुक्तेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाख वीर देती जीवितांच्या हो आहुती, त्यात लाख वीर देती जीवितांच्या हो आहुती, आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम मातरम वंदे वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे भारत माता की वंदे वंदे. जय जवान, जय जवान, जय संविधान.
गाईज सर्व कार्यक्रम आटपून निघालो. जास्त काही शूट केला नाही, कारण की जेवढं पण शूट केलं होता त्याच्यामध्ये सगळं कॉपीराईटचाच होता. जो काही शूट केला तो तुम्हाला बघायला भेटेल. आणि हा ब्लॉग मी कंटिन्यू करतो. हा ब्लॉग मी सेपरेट बनवणार होतो संध्याकाळपर्यंत, आता कंटिन्यू आहे. चला आता जाऊ, मस्त जेवण वगैरे करू, कारण की उशीर झाला आहे आणि लाईटसुद्धा गेले, त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम झाला. तर काहीच मस्तपैकी फ्रेश वगैरे झालं आहे. आता चालू आहे जेवायला. बघू मम्मीने जेवायला काय काय आहे. मम्मीला वाढून ठेवायला सांगितलं त्याला. दाखवतो तुम्हाला. मस्त खिचडी गेली आहे आणि खिचडी भात आहे. खिचडी म्हणजे आपली उसल बोलला आपल्या भाषेत उसल. आणि पटापट जाऊ आणि जेवून घेऊ आणि जाऊन मग नंतर झोपेन डायरेक्ट जेवल्यानंतर. चला तर काहीच मस्तपैकी आता फ्रेश झालं आहे. आता चालू आहे खाली. आणि आता वाजलेत किती बघा, दाखवतो तुम्हाला. 7 वाजून 8 मिनटं झाले. मला जायचं होतं काकोले गावामध्ये, पण माझी झोप काही पुरी नाही झाली म्हणून मी नाही गेलो. 5वीला जायचं होता. चला आता खाली जातो, थोडा वेळ खाली चालून घेतो, कारण की हा नुसता पेन करतो एकदम. कारण की धीरजच्या बेडवर झोपलेलो ना, तिथं त्याचा बेड तो स्पंज आहे, ते मला जमत नाही. आपल्याला कापसाचं जमतो, जाम पेन करतो. तर काही मस्त चालून झाले. आज सुद्धा उंदीर मारायला गेला होता बिचारा, पण काही भेटला नाही. आता चालतो इथंच. आणि आवी आले शिर्डीवरून मगाशी बोललो असेल I think. रात्री 2:30 वाजता गेले, मी 2 वाजता बोलले मला, पण 2:30 वाजता गेले. 2:30 वाजता मी जागा होतो, ब्लॉगच एडिट करत होतो, जो तुम्ही आज बघितला असेल. म्हणजे आता हे ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल, पण समजून जा तुम्ही काय झालं ते.
आज जे पण सांस्कृतिक कार्य भाषण झालं सर्वच काही रेकॉर्ड करत नाही बसलो मी, जेवढा झाला तेवढा गेला. आम्हाला दुसरं सुद्धा काम होता, तो सुद्धा करायचा होता, म्हणून लेट झालो तिथून यायला. आणि जेवढा पण झाला आहे शूट, मगाशी सुद्धा बोललो आहे मी का तेवढा बघून म्हणजे समाधानी असावे. फायनली अविनी बोलवलंय, तो नाही येत वरती, तर मीच खाली झालो. शिर्डीवरून लाडू आणलेत, बघूया किती लाडू आणलेत. मी त्याला पेढे सांगितलेले काल, तर तुम्हाला कालचा ब्लॉग लेट बघायला भेटेल. I think आजचा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल. थोडं पुढं मागं होतं, ॲडजस्ट करा. एडिटिंग करायला पण टाईम नाही भेटत, खूप कामं चालू होत आली. नाही लाईटीमुळं तर वाट लागले पूर्ण, ब्लॉग अपलोड पण नाही होत. लाईट आमच्याकडे आली खूप जायला लागले, त्याचं पण सोल्युशन आधी त्या काही दिवसामध्ये होईल, कारण गणपतीच्या आधी आम्हाला ह्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. आणि तेच तुम्हाला सांगेन नंतर सेपरेट ब्लॉग बनवून. बघू आता कुठं गाडीजवळ तर नाही वाजलेला आवाज. आता लाडू आणले, एक पप्पाला दिला, एक मला देता. मी त्याला पेढे आणायला सांगितलेलं, पेढे ना आणलं ना लाडू घेऊन आले. चल प्रसाद आहे, त्याला नाही ना बोलू शकत, पण काय करणार, जे पाहिजे होतं ते गोष्टी नाही घेऊन आला. जाऊन दे का जाऊन दे, तुला बोलेल ना मी, मस्त आपल्याला पेढे घेऊन ये. कंटेनरवाले भेटले तर कंटेनरवाले घेऊन ये, ना तर बॉक्सवाले भेटले तर बॉक्सवाले. पण बॉक्सवाले I think मला वाटतं बंद केलं आणि कंटेनरमध्येच असतं ना ते, एवढं पार्सल कंटेनर असतं त्याच्यामध्ये.
अरे तिथे झोलगिरी जाम.
कसली झोलगिरी?
पार्किंगला नेलं आम्हाला, बोललो आतला पार्क. आता नंदुबा बोलला का पार्किंगला तिथं भेटल. मग आम्ही गेलो पार्किंगला, पार्किंग लावली आणि त्याही नेला आम्हाला. बोलतो प्रसाद घ्यायलाच लागेल, बोलतो पार्किंग केले तर. प्रसाद घेतला बरं, चल असेल 100-200. ते 750चं फक्त लायाचं पाकिट आणि हे.
हे बघ, ही गोष्ट ना ही सगळ्या ठिकाणी झाली. त्या वज्रेश्वरीला गेलो आम्ही, पार्किंग फ्री होती, पण सामान त्यांच्यावरच घ्यायचं होतं. ते ब्लॉगमध्ये ना सांगत.
पार्किंगचं 40 रुपये होतील ना.
हां, पण सामान त्यांच्यावरच घ्यायचं ना, त्यांची अशी अट आहे ना.
सामान भाई, पण सामान आम्हाला वाटलं 100-150 रुपयाचं सामान दिसत होता असा, पण त्याही 700 रुपये घेतलं.
हां हां, मग हे विचार करून मग तुम्ही दुसरी कुठं पे पार्किंग असेल तिथे केलं. काहीच आम्ही गेलो जेवायला, मी सुद्धा जेवतो पटापट आणि खाली बघू. आता त्यावेळेला सुद्धा काय सांगू आता तुम्हाला, जाऊन दे, विषयच नाही घेतलेलं बरं. जेवण घेऊ मस्तपैकी आणि मग पुन्हा खाली जाऊ. आता एक लाडू अजून एक भेटला, म्हणजे दोन लाडू. मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या भेटल्याच ना आम्हाला. मस्तपैकी त्याला शिकवली एडिटिंग थोडीफार, आणि आता गेला तो सुद्धा झोपायला. आणि आधी असं आता आलेत, उघडा आहे समोर दाखवत ना, नुसता नाटका करतो. हे बघा आता शर्ट बघा असा गेले, आता पूर्ण उघडा दिसतो पूर्ण. चला आपण पण जाऊ मस्तपैकी, आजचा ब्लॉग एडिट करू थोडाफार. Good night. म्हणून मी गेलो नाही काकोल्याला, पाचवीला जायचं होता, पाचवीला गेलो असतो तर आता 11:30 वाजता घरातलं. आणि
असा मनुष्य गोल गोल करीत होती.
<laughs> सुहानीने गोलांडी घाली मस्त गेली. चला आपण पण जाऊ झोपायला. आजचा ब्लॉग तुम्हाला शॉर्टमध्ये कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ वाटल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.